आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को स्वतंत्र दिवस की ढेर सारी शुभकामनाएं। स्वतंत्र दिवस हमारे इतिहास का सबसे बड़ा ऐतिहासिक दिन है। इस दिन 15 अगस्त को हमारा देश अंग्रेजों से पूरी तरह आज़ाद हुआ था। 15 अगस्त 1947 को हमारे देश को आज़ादी मिली। हमारे महान स्वतंत्र सेनानियों ने आज़ादी के लिए अपनी जान तक कुर्बानी कर दी। उन्होंने देश की आज़ादी के लिए अपना सब कुछ न्यौछावर कर दिया। आज हमारा देश हर क्षेत्र में अग्रसर है। एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप सुंदर असं भाषण केलेलं आहे. त्यानंतर पुढचं.
यानंतर संग्राम.
नाव पकडा. संग्राम गुटुगडे.
संग्राम शिवाजी घुटुकडे आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
हा विद्यार्थी माण तालुक्यातून आपल्या शाळेत प्रवेश घेतलेला आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. परगावाहून विद्यार्थी येतात, त्याचं उदाहरण आहे. सातवीच्या वर्गात प्रवेश घेतलेला आहे. संग्रामसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. पुढे.
हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी हा या तिरंगा झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संग्राम आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आज आपण त्या शूरवीरांना वंदन करूया. भारताला स्वातंत्र्य
मिळवण्यासाठी
भारताला स्वातंत्र्य दिनाच्या
स्वातंत्र्य सर्वांना
सर्वांना हार्दिक
सर्वांना मी अभिवादन करतो. बरं, हा, चला पुढं.
जय हिंद, जय भारत.
छान छान प्रयत्न करतो.
आमचा प्राण आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना माझा नमस्कार.
आराध्याचं झालं. डबल करायला.
माझे नाव प्रियंका रमेश सोनाले आहे. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे
हा, आहे आहे ते.
आनंदाचा, उत्सवाचा व अभिमानाचा दिवस.
अण्णाभाऊ साठेंचं.
लोकमान्य टिळक, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस अशा थोर पुरुषांनी स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले.
पप्पांना दाखवा, पप्पा आले ऐकाय.
स्वातंत्र्यानंतर भारताला विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने वेगात प्रगती घेत आहे.
हे जर संग्राम व्हिडिओ.
पण भारतात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्या सुद्धा आहेत.
चालू, चालू.
आपण सर्वांनी मिळून या समस्यावर मात केला पाहिजे. चला, आपण आज प्रतिज्ञा घेऊया की
चांगलं येतंय भाषण, चांगलं पाठ आहे.
आपण सर्व परीने पूर्ण मेहनत घेऊ व आपल्या भारताला, भारत देशाला जगातील सर्वोत्तम देश बनवू. स्वतंत्रवीरांना करूया शतशत प्रणाम. स्वतंत्रवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्याच निरर्थक त्यागानेच भारत बनला महान. त्यांच्या निरर्थक त्यागानेच भारत बनला महान.
बोलते. बोलणारी मुलं भाषण करावं लागेल.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.